भांडण सोडवण्यास गेलेल्या महिलेला तिघांनी मारहाण केल्याची घटना SANGLI तील भोई गल्लीत घडली आहे. यामध्ये रेखा गणपती शिंदे वयवर्ष बावन्न राहणार खनभाग भोई गल्ली SANGLI या जखमी झाल्या आहेत. पोलिसांनी संशयित स्वप्नाली कांबळे, तानाजी कांबळे दोघे राहणार पारगाव कोल्हापूर आणि सूरज चिंडके राहणार भोई गल्ली SANGLI याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी रेखा शिंदे यांची बहीण अलका कांबळे आणि तिचा मुलगा दत्तात्रय कांबळे यांच्या समवेत शांताबाई चिंडके, सूरज चिंडके, तानाजी कांबळे, स्वप्नाली कांबळे यांचा घरगुती वाद होता आणि हे भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या फिर्यादी रेखा शिंदे यांना स्वप्नाली कांबळे हिने मारहाण केली. तसेच तानाजी आणि सूरज यांनी धक्काबुक्की केली. तानाजी यांनी तोंडावर ठोसा मारल्याने रेखा शिंदे यांचे तीन दात पडल्याचं फिर्यादीत नमूद केलं आहे. याबाबत SANGLI शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.